त्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. संकटात सापडलेला जो शेतकरी, आता आसमानी संकट जे पडलेलं आहे, त्याही संकटात हे लोक शेतकऱ्यांना मदत करत नाही. घोषणावर घोषणा करतात. दिवाळी शेतकऱ्यांच्या अंधारात गेली आणि तरी यांना घेणं देणं नाही. गंमत चालू आहे. असं आहे, निवडणुका आल्या की यांच्या जिभा पलटतात. आता अजून फडणवीस त्याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलेल. तर अजित पवार बोललेत, मग फडणवीस अजून त्याच्यापेक्षा बोलेल, मग एकनाथ शिंदे अजून त्याच्या पलीकडे जाऊन बोलतील. त्यामुळे या सरकारवर आता जनतेचा विश्वास राहिलेला नाही. यांच्याच जाहीरनाम्यामध्ये, आम्ही कुठंच बोललो नाही असं ते सांगत असतील, तर यांच्याच जाहीरनाम्यामध्ये यांनी स्पष्ट केलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. मग कर्ज माफ करू असं यांनी म्हटल्यानंतर जनतेने तर म्हटलं नव्हतं तुम्ही जाहीरनाम्यात टाका तेव्हा तुम्हाला मतदान करू. तुम्ही जनतेला आपल्या जाहीरनाम्यामध्ये आणि विशेष करून शेतकऱ्यांना सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू. आणि त्यांचाच अजित पवारांचा जो सहकार मंत्री, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गोंदियाचे, ते म्हणत होते की शेतकऱ्यांना हे कर्जमाफीची आदत पडलेली आहे. आणि तुम्ही काय चेष्टा करताय का शेतकऱ्यांची? अहो, नाही देत असाल तर तुम्ही नाही देऊ असं मला सांगा. तुम्हाला अदानी अंबानीला पैसे द्यायचे आहेत, ते आमच्याजवळ नाही आहे शेतकऱ्याला द्यायचे, कारण की यांचा आका तो दिल्लीत बसलेला आहे, नरेंद्र मोदी, आणि ते सांगतात की अदानीला पैसे द्या. आणि त्याच्यामुळे यांच्या तिजोरीत पैसे नाही आहे, पगार द्यायला पैसे नाही यांच्याजवळ, ओव्हरड्राफ्ट करतात आहे, राज्य कर्जामध्ये डुबवून ठेवलेलं आहे. पण शेतकऱ्यांची चेष्टा कशाला करता? आणि म्हणून आमचा सल्ला या लोकांना आहे की शेतकऱ्यांची थट्टा करू नका. द्यायचं असेल द्या आणि ते आता द्या. हे निवडणुकीच्या वेळेस घोषणा करायची म्हणून 2016ची आठवण करून देतो की फडणवीसाच्या सरकारने आपल्या राज्याचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने शेतकरी स्वाभिमान कर्ज माफी योजना काढली होती. त्यावेळेस शेतकऱ्यांना यांनी लाईनमध्ये लावलं होतं, ऑनलाईनमध्ये अर्ज करा म्हणून. नेटवर्क मिळत नव्हतं आणि त्या 2019 पर्यंत शेतकऱ्यांचे कर्जच माफ त्या लोकांनी केले नाही. हे शेतकऱ्यांच्या विरोधातले लोक आहेत. शेतकऱ्यांच्या विरोधात तीन काळे कायदे करणारे हे महायुतीचं सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे आणि त्याच्यामुळे यांना शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. संकटात सापडलेला जो शेतकरी, आता आसमानी संकट जे पडलेलं आहे, त्याही संकटात हे लोक शेतकऱ्यांना मदत करत नाही. घोषणावर घोषणा करतात. दिवाळी शेतकऱ्यांच्या अंधारात गेली आणि तरी यांना घेणं देणं नाही. गंमत चालू आहे. आपल्या इथली परिस्थिती आपण पाहिली. आज धान खरेदी केंद्र 15 ऑक्टोबरला सुरू व्हायला पाहिजे, अजून कुठली प्रक्रिया सुरू झाली नाही. शेतकऱ्यांनी अंधारात दिवाळी साजरी केली. त्याच्यामुळे यांचं शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही. फक्त निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांचा मुद्दा उपस्थित करायचा आणि पुन्हा आपल्याला मतं शेतकऱ्यांची घेता येते का, हा एक प्रयत्न अयशस्वी हे करतात आहे. शेतकरी समजून आहे. भाजप असेल, अजित पवार असेल, एकनाथ शिंदे असतील, हे शेतकरी विरोधी आहेत. त्याच्यामुळे यावेळी शेतकऱ्यांची मतं यांना मिळणार नाही. यांना धडा शिकवण्याचा संकल्प सगळ्यांनी घेतलेला आहे.